दुसऱ्या दिवशी श्रावणी, उपासना, आई आणि बाबा घरी जायला निघाले होते आणि इकडे कार्तिक अजून पण झोपलेला होता. काही तासाचा प्रवास करून ते घरी पोहोचतात. त्यांना वाटतं कार्तिक ऑफिसला गेला असेल. श्रावणी आणि उपासनाची रूम वर असल्यामुळे त्या सोबतच वर येतात. पण कार्तिकच्या रूमचा दरवाजा ओपन असल्यामुळे त्यांना बेडवरील दृश्य त्या दोघींना दिसत होते. त्या दोन्ही आत येतात आणि शॉक होतात. श्रावणी तर रडायला लागते. ती रडत रडत खाली हॉलमध्ये येते. उपासना पण तिला समजावण्यासाठी तिच्या मागे येते. श्रावणी तर वेड्यासारखी रडत होती. उपासना श्रावणीजवळ येते आणि तिला मिठीत घेत, वहिनी शांत हो आणि रडू नकोस. त्या दोघांचा आवाज ऐकून आई बाहेर येतात. श्रावणीला रडताना बघून त्यांना काळजी वाटते. बाळा काय झाले, का रडतेय? उपासना आईकडे पाहत त्यांना सगळं सांगते. ते ऐकून आईंना खूप मोठा धक्का बसतो आणि त्या रागातच वर जातात आणि जोराने त्याला आवाज देतात, कार्तिक. त्याच्या आवाजाने कार्तिकला आणि तनूला जाग येते. कार्तिक पाहतो तर तो तनूला मिठीत घेऊन झोपलेला असतो. ते बघून त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो पटकन तिला ढकलतो आणि बाजूला होतो. कार्तिक, हा सगळा काय प्रकार आहे? कार्तिकला काहीही कळत नाही. इकडे तनू मात्र मनातल्या मनात हसत असते. आई रागाने निघून जातात. तसा कार्तिक तनूकडे पाहतो तर ती त्याला खूनची स्माईल करते आणि दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. कार्तिक डोक्याला हात लावून खाली बसतो आणि सगळं आठवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला काहीही आठवत नाही. हे मी असं कसं वागू शकतो आणि मला जेवढं आठवतं आहे, मी रात्री श्रावणीसोबत बोलत होतो आणि अचानक मला खूप झोप लागत असल्यामुळे मी तर झोपून गेलो होतो, पण ही तनू इथे कशी आली? तो फ्रेश व्हायला निघून जातो. इकडे श्रावणी कुणाशी बोलण्याच्या मनस्थितीत नसते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि तिची बॅग घेते. आईकडे पाहत, आई ड्रायव्हरला सांगा मला पप्पांच्या घरी सोडायला. आता आईकडे पण काहीही पर्याय नसल्यामुळे आई ड्रायव्हरला सांगतात. श्रावणी रडत तिची बॅग घेऊन निघून जाते. आई आणि उपासनाला तिच्याबद्दल खूप वाईट वाटत होते, पण त्यांचा नाईलाज असतो. तोच बाबा पण बाहेर येतात. घरात काय प्रकार झालाय हे त्यांना माहितीच नसते, पण त्या दोन्ही रडत असतात त्यांना दिसतात. ते उपासनाजवळ जाऊन, बाळा काय झाले, का रडतेय? उपासना रडत रडत पप्पांना सगळं सांगते. इकडे कार्तिक पण फ्रेश होऊन खाली येतो आणि त्याच्या आईचा हात हातात घेणार तोच आई त्याचा हात झटकून टाकतात. बाबा तर त्याला एक कानात देतात. कार्तिक का असा वागलास? तिथे नाशिकला आम्हाला का खोटं सांगितले की तू श्रावणीचा स्वीकार केला आहे म्हणून, आणि इकडे येऊन असले चाळे करायला तुला लाज नाही का रे वाटत? आई पण त्याला खूप काय काय बोलत होत्या. कार्तिक त्या तिघांकडे पाहत, तुम्ही समजताय तसं काही नाहीये. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. मी फक्त श्रावणीवर प्रेम करतो. उपासना त्याच्यावर जोरात ओरडत, भाई किती खोटं बोलशील? आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं आहे तू त्या तनूला मिठीत घेऊन झोपला होता आणि तू कितीही सांगायचा प्रयत्न केला तर माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये. तुम्ही जे पाहिले त्यामुळे तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये, पण मी खरं बोलतोय. मला नाही माहिती ती तनू माझ्या रूममध्ये कशी आली ते. तोच रूममधून तनू त्याला बाहेर येताना दिसते. तिला बघून त्याला खूप राग येतो. तो रागाने तिला ओढत घेऊन येतो.
तनू, का वागलीस तू अशी? आणि तो तिला जोराने खाली ढकलून देतो. बाबा त्याच्यावर ओरडत, तिला बोलून काय फायदा, चूक तर तुझ्याकडून झाली आहे ना कार्तिक. खूप स्ट्रॉंग असणारा कार्तिक त्याच्या डोळ्यात पाणी येत होतं. तो रडत खाली बसतो आणि आईकडे पाहत, आई खरंच विश्वास ठेव गं माझ्यावर, मला नाही माहिती ही माझ्या रूममध्ये कशी आली ती. आई आणि उपासना तर त्याच्याकडे दुर्लक्ष करतात कारण त्यांचा कार्तिकवर विश्वास नव्हता. तनू स्वतःला सावरत उठते आणि सगळ्यांवरून नजर फिरवत रडायचं नाटक करते. मला माहिती आहे. मी जे काही बोलेल ते योग्य नाही, पण आम्ही आमच्या मर्जीने सर्व काही केले. जेवढी चूक कार्तिकची आहे तेवढीच चूक माझी पण आहे. तुम्ही कार्तिकला बोलू नका आणि ही गोष्ट बाहेर जाऊ द्यायची नसेल तर मी तुम्हाला एक मार्ग सांगते, बघा पटत असेल तर. ते कार्तिक तू श्रावणीला डिवोर्स दे आणि त्यानंतर आपण दोघे लग्न करू. तिचं बोलणं ऐकून कार्तिकला खूप संताप येतो आणि तो उठून उभा राहतो आणि तिच्या जोराने कानात मारतो. ए निर्लज्ज बाई, काय बोलते याचा तरी भान आहेस का तुला? आणि तुझ्या मनात विचारच कसा आला की मी श्रावणीला डिवोर्स देऊन तुझ्याशी लग्न करेल म्हणून? तनू हसत, ओरडू नकोस, हा जो माज आहे ना तो एका मिनिटात उतरवेल मी. तू जे काही काल रात्री माझ्यासोबत केलं ना ते सगळं पोलिसांना जाऊन सांगेल मी. मग बघतेस तुला कोण वाचवतं ते. कार्तिक पुन्हा तिच्यावर चिडून, किती नीच आहेस गं तू, तुझ्या फायद्यासाठी एवढ्या खालच्या थराला जाशील याचा कधी मी विचार पण केला नव्हता. तनू हसत, कार्तिक तू अजून या तनूला पूर्णपणे ओळखले सुद्धा नाहीये. ही तनू काय चीज आहे ना हे तुला माहितीच नाहीये. तिचं बोलणं ऐकून कार्तिक एकदम शॉक होतो. त्याला श्रावणीची आठवण येते आणि तो हॉलमध्ये सगळीकडे नजर फिरवतो पण ती त्याला कुठेही दिसत नाही. तो उपासनाजवळ जातो. श्रावणी कुठे आहे तिला विचारतो. उपासना रडत, गेली ती तिच्या पप्पांच्या घरी. तनू हसत, अरे वा, हे तर खूप छान झाले, म्हणजे कार्तिक आणि मी लग्न करायला मोकळे. तोच कार्तिक पुन्हा तिच्याजवळ येऊन तिच्या अजून एक कानात देतो. कार्तिक तू मला कितीही मारले तरी तू आता पूर्णपणे अडकला आहेस. तुला या तनूपासून कोणीही वाचवू शकत नाही. तुला माझ्याशी लग्न करावेच लागेल. कार्तिक, असे कसे लग्न करावे लागेल? तो जोराने ओरडतो. ओरडू नकोस, आता बघ ही तनू काय करते. आणि ती तिथून निघून जाते. ती जाताच कार्तिक आईजवळ जात असतो पण त्या पण त्यांच्याशी न काही बोलता रूममध्ये निघून जातात. पप्पा पण त्यांच्या मागे जातात. उपासना पण काही बोलत नाही, तिच्या रूममध्ये निघून जाते. कार्तिक मात्र तिथेच हॉलमध्ये खाली बसतो. त्याला श्रावणीची खूप आठवण येत होती. त्याला माहिती होतं त्याने काहीही केलं नाहीये म्हणून, पण त्याच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. इकडे आई रूममध्ये खूप रडत असते. पप्पा तिला समजावत असतात आणि उपासना श्रावणीला फोन लावते पण श्रावणी फोन उचलत नाही. तिला पण खूप वाईट वाटत होतं. भाई का वागलास तू असा? का वहिनीचा विचार केला नाही? कार्तिक स्वतःला सावरतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. त्याचं आवरून तो राघवला फोन करून एका ठिकाणी बोलवतो. इकडे श्रावणी पण तिच्या घरी पोहोचते. ती जेव्हा घरी येते तेव्हा तिचे पप्पा बाहेर गेले होते. त्या घरात तिच्या पप्पांशिवाय तिच्याशी कोणी बोलत नसल्यामुळे ती तिच्या रूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करून रडत असते.
श्रावणी खूप रडत असते आणि कार्तिकचा विचार करत असते. अहो तुम्ही का वागलात असे? तुम्ही मला सांगितले होते की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करतात म्हणून. पण तुम्ही तर अजून पण त्या तनूचा विचार करतात. काल कसे जवळ घेऊन झोपले होते तिला. तिला जवळ घेताना एकदा पण माझा विचार मनात आला नाही का तुमच्या? का वागलात असे? श्रावणी रडत रडत एकटी बोलत असते. इकडे आईला तिची खूप आठवण येत होती. त्या कार्तिकच्या बाबांकडे पाहत, मला आता श्रावणीला भेटायला जायचे आहे. कार्तिकच्या आईंना रडताना बघून बाबा पण काही बोलत नाही. इकडे श्रावणी काही केल्या शांत होण्याचं नाव घेत नाही. तोच तिचे पप्पा घरी येतात. त्यांना श्रावणीची बॅग दिसते. त्यांना आनंद होतो श्रावणी आली आहे म्हणून. ते तिच्या रूमजवळ जातात आणि टकटक वाजवतात. श्रावणी स्वतःला सावरत दरवाजा ओपन करते. पण तिच्या चेहऱ्यावरून समजत होतं ती रडली आहे म्हणून. ती पटकन तिच्या पप्पांना मिठी मारते आणि रडायला लागते. तिच्या पप्पांना काही कळत नाही श्रावणी का रडतेय म्हणून. ते तिला रडू देतात. तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा काय झाले, का रडतेय तू? श्रावणी हुदके देत पप्पांना सांगते, पप्पा सगळे दुःख माझ्याच वाटेला का येते हो? मा ज्या माणसांवर मी जीवापाड प्रेम करते ती माणसं माझ्यापासून का दुरावतात पप्पा? ती रडत रडत बोलत असते. पप्पांना मात्र काहीही कळत नाही. बाळा आधी तू शांत हो आणि फ्रेश हो. रडून रडून डोळे बघ कसे सुजले आहेत तुझे. तू फ्रेश हो तोपर्यंत मी तुझ्यासाठी चहा घेऊन येतो. ती मान हलवून फ्रेश व्हायला निघून जाते आणि पप्पा किचनमध्ये चहा ठेवत असताना पप्पाच्या डोक्यात श्रावणीचे विचार सुरू असतात. आता काही दिवसांपूर्वी किती आनंदी होती आणि आता असे अचानक काय झाले असेल? ते चहा घेऊन तिच्या रूममध्ये जाणार तोच बेल वाजते. पप्पा विचार करत, आता कोण आले असेल? ते चहाचा ट्रे टीपॉयवर ठेवतात आणि दरवाजा ओपन करतात. त्यांना समोर कार्तिकचे आई-बाबा दिसतात. त्यांना बघून पप्पांना टेन्शन येते, नक्कीच काहीतरी झालं आहे म्हणून. श्रावणी एवढी रडत आहे. ते त्या दोघांना आत या म्हणतात. कार्तिकच्या आईबाबांना काय बोलावे काही कळत नाही. श्रावणीचे पप्पा त्यांच्यासमोर नॉर्मल राहत ते श्रावणीला आवाज देतात. श्रावणी पण फ्रेश झाल्यामुळे तिला बरं वाटत होतं. ती खाली येते आणि समोर आई-बाबांना बघून तिला पुन्हा भरून येतं. ती सावरते पण स्वतःला. या बसा ना, मी चहा ठेवलाय आहे. ते सगळ्यांना चहा देतात. ते शांत असतात. आई श्रावणीकडे पाहत, ते मला तुझ्याशी बोलायचं आहे. तुझ्या रूममध्ये जाऊन बोलूया. ती मान हलवून हो म्हणते आणि त्या दोन्ही रूममध्ये येतात. रूममध्ये येताच श्रावणी पुन्हा रडायला लागते. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत असतात. श्रावणी बाळा सावर स्वतःला. रडू नकोस. रडून रडून चेहरा बघ कसा झाला आहे. शांत हो बाळा. बाळा तू जे काही पाहिले त्याबद्दल मी तुला काही बोलणार नाही. पण एक गोष्ट सांगते, ती तनू खूप नीच आहे. ती तिच्या फायद्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. आई हे बोलताच तिला कार्तिकने सांगितलेलं आठवतं की तनूने त्याला धमकी दिली आहे. आणि तिच्या कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही हे पण त्याने तिला सांगितले होते. बाळा काय झाले, कसला विचार करतेय? नाही आई, काही नाही.
बाळा तू इथे राहा पण नीट विचार करून निर्णय घे. प्रश्न कार्तिकचा आहे, तुमच्या संसाराचा आहे. त्या काही वेळ तिला समजावतात. श्रावणी विचार करत आई जे काही बोलत होत्या ते अगदी बरोबर बोलत होत्या. तिला विचारात बघून आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा जो निर्णय घेशील विचारपूर्वक घे. आणि एवढं बोलून त्या बाहेर निघून जातात. मोहितला फोन करून एका हॉटेलमध्ये बोलावते. तिला खूप हॅपी बघून मोहित विचारतो, काय गं आज खूप हॅपी दिसत आहेस? हो मोहित, आज मी खूप हॅपी आहे. मोहित आपण जे ठरवले होते तसेच केले मी. त्या कार्तिकच्या घरात सकाळी सकाळी मोठा धमाका झालाय. तनू त्याला सगळं काही सांगत होती. त्याला पण आनंद होत होता. तनू आता आपण आपल्या पुढचा प्लॅन करूया. म्हणजे तू सांगितल्याप्रमाणे ती श्रावणी तर निघून गेली. आता कदाचित ती पुन्हा येणार पण नाही. म्हणजे आपले काम अजूनच सोपे होईल. मोहित खरंच काय प्लॅन केला होतास तू, आवडला मला तुझा प्लॅन. आता बघ आपण त्या कार्तिकची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करते आणि ती झाली की आपण दोघे इंडिया सोडून दुसऱ्या देशात जाऊया. ते दोघं एकमेकांना ताडी देतात. बरं चल मला भूक लागली आहे, काहीतरी ऑर्डर करूया. आणि ते दोघं त्यांच्या आवडीची ऑर्डर करतात. इकडे ऑफिसमध्ये कार्तिक राघवची वाट पाहत होता. राघव एक महत्त्वाची मीटिंगसाठी बाहेर गेला होता. तो काही वेळात कार्तिकच्या केबिनमध्ये येतो. कार्तिकचा पडलेला चेहरा बघून त्याला समजतं नक्कीच काहीतरी झाले आहे. कार्तिक काय झाले आहे सांगशील का? आणि चेहरा का पडला आहेस तुझा? कार्तिक त्याच्याजवळ येतो आणि त्याला घट्ट मिठी मारतो. राघवला काही कळत नाही. तो त्याच्या पाठीवरून हात फिरवत, कार्तिक काय झालाय? कार्तिक त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याला सांगायला लागतो. त्याचं बोलणं ऐकून राघव पण शॉक होतो. पण तो कार्तिकला सावरत, तू बस इथे आणि त्याला पाणी प्यायला देतो. हे बघ जे झालं ते खूप वाईट झाले. पण ते तू आणि तनूचं खरंच. त्याला बोलायला पण कसे तरी वाटत होते. राघव अरे मी श्रावणीसोबत बोलत होतो. त्यानंतर मला खूप झोप येत होती म्हणून मी झोपून गेलो. त्यानंतर मला काही आठवत नाहीये. आणि जेव्हा सकाळी आईच्या आवाजाने मला जाग आली तेव्हा मला कळले की तनू माझ्यासोबत बेडवर झोपली होती. मला तर काहीच कळत नाहीये. यात सगळ्यात जास्त काळजी मला श्रावणीची वाटत आहे. ती काय विचार करत असेल माझ्याबद्दल? आणि तिने पण आम्हा दोघांना एकाच बेडवर पाहिले आणि ती कसलाही विचार न करता पप्पांकडे निघून गेली. हे बोलताना कार्तिकला भरून येतं. मला तिच्याशी बोलायचं आहे पण तिने तिचा फोन बंद केला होता आणि मगाशी एक दोन वेळेला लावला तर तिने उचलला नाही. आम्ही नाशिकला गेलो होतो तेव्हा मी तिला माझ्या मनातील सगळ्या फिलिंग सांगितल्या आणि आम्ही दोघांनी एकमेकांचा स्वीकार पण केला होता. पण असे मध्येच या तनूमुळे आमच्यात पुन्हा दुरावा आला. त्या तनूला तर मी अजिबात सोडणार नाही. तिने मला धमकी पण दिली होती. कार्तिक तू बघच आता मी काय करते म्हणून. राघव जेव्हा श्रावणीने मला आणि तनूला बेडवर पाहिले तेव्हा तिला राग येणे साहजिक होते. पण मी तिला सांगितले होते माझ्यावर विश्वास ठेव. पण ती माझ्याशी काही न बोलता अशीच निघून गेली. कार्तिक तू काळजी करू नकोस, मी समजावतो तिला. तू फ्रेश हो, आपण बाहेर जाऊया. राघव माझा बाहेर जायचा अजिबात मूड नाहीये. मूड नसला तरी यावं लागेल माझ्यासोबत. आणि आता विचारू नकोस कुठे जायचं आहे. जा पटकन फ्रेश हो. ऑफिसमध्ये कुणी पाहिलं तर विश्वास बसणार नाही एवढा मोठ्या कंपनीचा मालक लहान मुलांसारखा रडतोय.
कार्तिक फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने तो बाहेर येतो आणि ते दोघं बाहेर जायला निघतात. राघव ड्राईव्ह करत होता आणि कार्तिक शून्यात नजर लावून बसला होता. एफ एम वरती सॉन्ग सुरू होते कारण गाडीत भयानक शांतता होती. कार्तिकला श्रावणीची खूप आठवण येत होती. श्रावणी, का विश्वास ठेवला नाही तू माझ्यावर? मी पूर्ण मनाने तुझा स्वीकार केला होता आणि तुला सांगितले पण होते माझ्यावर विश्वास ठेव म्हणून. मग का वागलीस अशी? मला का सोडून निघून गेलीस? ते आता सिटीच्या बाहेर आले होते. राघव, हे काय, आपण कुठे जातोय? मगाचपासून शांत बसलेला कार्तिक त्याला विचारतो. कार्तिक, तू शांत बस, कळेल तुला आपण कुठे जातोय ते. काही वेळाने त्यांची गाडी एका बंगलोच्या आत येते. राघव, हा कुणाचा बंगलो आहे आणि आपण इथे का आलोय? कार्तिक, तू आता एक शब्द पण बोलणार नाही आणि शांततेत माझ्यासोबत आत येशील. कार्तिक शांत बसतो, काही बोलत नाही आणि राघवच्या मागे जात असतो. ते दोघं आत येतात. समोर एक व्यक्ती बसलेली असते. राघव त्या व्यक्तीकडे पाहतो आणि स्माईल करतो आणि त्याच्याजवळ जाऊन त्याला हग पण करतो. राघव, कसा आहेस मित्रा? मी मस्त, तू कसा आहेस? मी पण मस्त. बरं, आज एवढ्या दिवसानंतर माझी आठवण कशी आली? अरे, तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे आणि मला पूर्ण खात्री आहे आता तूच यातून आम्हाला बाहेर काढशील. अरे, माझ्या परीने मी नक्कीच प्रयत्न करेल. पण काय झाले ते तरी सांग. हो हो सांगतो. कार्तिक हा माझा लहानपणीचा मित्र डॉक्टर सुबोध आणि सुबोध हा माझा मित्र कार्तिक. ते दोघं एकमेकांना हॅलो म्हणतात. ते तिघं सोफ्यावर बसतात आणि राघव त्याला सगळं काही सांगतो. कार्तिक तर शॉक होतो पण शांतपणे सगळं ऐकत असतो. सुबोध कार्तिककडे पाहत, काळजी करू नकोस, मी तुला यातून नक्कीच बाहेर काढेल. त्यासाठी तुझ्या काही टेस्ट कराव्या लागतील. त्यासाठी तू रेडी आहेस ना? कार्तिक एकदा राघवकडे पाहतो. राघव डोळ्यांनीच खूण करून विश्वास ठेव म्हणून सांगतो. मी तयार आहे डॉक्टर सुबोध. बरं, काळजी करू नका, आपण आजपासून त्याची सुरुवात करूया. सुबोध त्याच्या पद्धतीने सगळं काही करत असतो. काही वेळाने ते दोघं घरी जायला निघतात. राघव कार्तिकला त्याच्या घरी सोडतो. कार्तिक, काही काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. जा आणि आराम कर, जास्त विचार करू नकोस. राघव त्याला बाय बोलून निघून जातो. कार्तिक आत येतो पण घरात समोर त्याला कोणीही दिसत नाही. त्याला घरात खूप एकटे एकटे वाटत होते. तो त्याच्या रूममध्ये येतो. पण तिथे पण त्याला रूम खायला उठत होती असं त्याला वाटत होतं. तो फ्रेश होतो आणि गॅलरीमध्ये जाऊन बसतो. त्याला श्रावणीची खूप आठवण येत होती. त्याला पण तिची सवय झाली होती. त्यांचे एक एक क्षण आठवत होते. लग्नाच्या पहिल्या रात्री तिला झोप येत होती म्हणून ती बेडवर जाऊन झोपली होती आणि सकाळी उठली आणि बाथरूममध्ये जात असताना बेडशीटमध्ये पाय अडकून त्याच्या अंगावर पडली होती. एक एक क्षण आठवून अलगद त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो तिचा विचार करत बराच वेळ गॅलरीमध्ये असतो. काही वेळाने आत येतो आणि बेडवर आडवा होतो. श्रावणी झोपायची त्या जागेवरून प्रेमाने हात फिरवतो. श्रावणी, का अशी वागलीस? न बोलता निघून गेलीस. मला तुझी खूप आठवण येतेय श्रावणी. मी जरी तुला फोन केला तरी तू माझा फोन उचलणार नाही. श्रावणी, प्लीज समजून घे ना गं मला. विश्वास ठेव ना गं माझ्यावर. तो बडबड करत झोपून जातो. असेच तीन ते चार दिवस निघून जातात.
या दिवसात कार्तिकने तिला खूप मिस केले होते. तिच्याशिवाय कसा राहत होता त्याचं त्यालाच माहिती होतं. इकडे श्रावणी पण पप्पांशी थोडंफार बोलून तिच्याच रूममध्ये राहत होती. पप्पांना तर काही कळत नाही काय झालाय म्हणून. आणि ते पण तिला काही विचारत नाही. या तीन ते चार दिवसात कार्तिकच्या टेस्ट पण पूर्ण झाल्या होत्या आणि डॉक्टर सुबोधने त्याला बोलावले होते. म्हणून आज राघव आणि कार्तिक त्यांच्या बंगलोवर जाणार होते. कार्तिक आणि राघव तिथे येतात. पण त्या दोघांचे हृदय जोरजोराने धडधड करत होते टेस्टमध्ये काय असेल म्हणून. आणि डॉक्टर बोलायला लागतात, कार्तिक अजिबात काळजी करू नकोस. सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. फक्त ज्या दिवशी तू म्हणाला होता तुला खूप झोप येतेय त्या दिवशी तू काही खाल्ले होते का? नाही डॉक्टर, मी फक्त पाणी पिलं होतं. कार्तिक त्या पाण्यातून तुम्हाला एक औषध दिले गेले होते. त्यामुळे तुम्हाला अचानक खूप झोप लागायला लागली होती आणि तुम्ही झोपेच्या स्वाधीन झालात आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पुढचे काहीही आठवत नव्हते, बरोबर ना? कार्तिक मान हलवून हो म्हणतो. पण काळजी करण्याचं काही कारण नाहीये. मला नाही वाटत त्या मुलीने तुमच्यासोबत काही केले असेल म्हणून. हे ऐकताच राघव आणि कार्तिक एकमेकांकडे पाहतात. कार्तिकला तर असे वाटत होते खूप संकटातून तो सुखरूप बाहेर पडला आहे. कार्तिक सुबोधचे हात हातात घेऊन thank you म्हणतो. Thank you Subodh, तू खूप मोठे काम केले आहेस. तुझ्यामुळे मला घरच्यांना समजावण्याची एक संधी मिळाली आहे. Thank you, thank you so much. काही वेळाने कार्तिक आणि राघव घरी जायला निघतात. राघव रस्त्याच्या एका बाजूला गाडी थांबवत, कार्तिक काळजी करू नकोस, आपण समजावू घरच्यांना. हो ते ठीक आहे, पण ते औषध पाण्याच्या बॉटलमध्ये कोणी टाकले हा मला प्रश्न पडला आहे. ते पण कळेल. तू घरी जा आणि पूर्ण बंगलोमधील C C T V check कर. हो हो नक्कीच. बरं चल लवकर जाऊया. मला लवकरात लवकर हे सगळं सोडवायचे आहे आणि माझ्या श्रावणीला समजावून तिला घरी घेऊन यायचे आहे. काही वेळाने राघव कार्तिकला घरी सोडतो आणि निघून जातो. कार्तिक त्याच्या रूममध्ये येऊन लॅपटॉप ओपन करतो आणि पूर्ण बंगलोमधील फुटेज चेक करतो. आणि ते पाहत असताना त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव चेंज होत असतात. तो लॅपटॉप बंद करतो. तो पेनड्राईव्ह घेऊन खाली येतो आणि आईबाबांना दा आवाज देतो. आई बाबा रागाने बाहेर येत, काय झाले ओरडायला? तुम्ही फक्त थोड्या वेळासाठी थांबा. मी जे काही दाखवेल ते बघून तुम्हाला जे ठरवायचं ते ठरवा. आणि तो पेनड्राईव्ह काढून टीव्हीला कनेक्ट करतो. त्यातील दृश्य बघून आई बाबा पण शॉक होतात. कार्तिक त्यांच्याकडे पाहतो तशा आई हात पुढे करतात तसा कार्तिक त्यांना जाऊन मिठी मारतो. आई आता तरी खात्री पटली ना तुझी? यात माझी काहीही चूक नाहीये. आणि तुम्हाला विश्वास नसेल तर मी राघवला फोन करतो, तो जे काही सांगेल ते पण ऐका. आणि तो राघवला फोन करतो. राघव पण डॉक्टर सुबोधचे बोलणे त्यांना सांगतो. आता आईबाबांना पण वाटतं कार्तिक खरं बोलत होता, आपणच त्याच्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून. वाईट वाटत असतं त्यांना. बरं आता सगळे समजले आहे तर वेळ वाया न घालवता श्रावणीला घेऊन ये. हो आई, मी उद्या सकाळीच तिला घ्यायला जातो. आणि तो पुन्हा आईबाबांना मिठी मारतो. इकडे श्रावणीच्या पप्पांच्या जवळच्या मित्राच्या मुलीचं लग्न होते. श्रावणीचे पप्पा श्रावणीला पण तिथे घेऊन जातात.
खूप जवळचे मित्र असल्यामुळे ते एक आठवडा तिकडेच थांबणार होते. ते सकाळीच तिकडे जायला निघतात आणि इकडे कार्तिक श्रावणीला घ्यायला निघतो. पप्पा आणि ती कारमध्ये बसलेली असते. पप्पा एका ठिकाणी कार थांबवतात आणि तिच्याकडे पाहत, श्रावणी खरं खरं सांग बाळा, काय झालं आहे? तशी श्रावणी रडायला लागते आणि तिच्या पप्पांना सगळं खरं सांगते. ते ऐकून पप्पा पण शॉक होतात, पण शांततेत विचार करत, बाळा जे झालं ते वाईट होतं, पण तू कार्तिकरावांशी का बोलली नाही? मला वाटतं तू एकदा त्यांच्याशी बोल. बरं शांत हो, रडू नकोस. आपण लग्नाला जातोय, तिथे थोडे दिवस घालव, बरं वाटेल तुला. घरी आल्यानंतर बघूया. आणि ते जायला निघतात. इकडे कार्तिक श्रावणीच्या घराच्या दरवाजाजवळ उभा राहून बेल वाजवत असतो, पण कोणीही दरवाजा ओपन करत नाही. तो श्रावणीला फोन करतो, पण तिचा फोन सायलेंट असल्यामुळे तिला कळत नाही. तो श्रावणीच्या पप्पांना फोन करतो, पण नेटवर्क इश्यू असल्यामुळे त्यांचा फोन लागत नाही. तो श्रावणीच्या शेजारच्या मावशी कार्तिकला आवाज देतात. कार्तिक त्यांच्याजवळ येतो. अरे ते घरी नाहीये, ते बॅग घेऊन सकाळीच कुठेतरी गेले. हे ऐकताच कार्तिकला धक्का बसतो. तो विचार करत, असे कसे बॅग भरून जाऊ शकतात? मावशी तुम्हाला माहिती आहे का कुठे गेले? नाही माहिती मला. बरं ठीक आहे. कार्तिक त्याच्या कारजवळ येतो आणि विचार करत, श्रावणी कुठे गेली तू? तो त्याच्या घरी जायला निघतो. काही तासाचा प्रवास करून तो घरी पोहोचतो. त्याला एकट्याला बघून आई काळजीने विचारतात, श्रावणी नाही आली का? कार्तिक आईला मिठी मारत, आई श्रावणीच्या शेजारील मावशी सांगत होत्या की श्रावणी आणि तिचे पप्पा बॅग घेऊन सकाळीच कुठेतरी गेले म्हणून. मी श्रावणीला फोन केला पण ती माझा फोन उचलत नाही आणि पप्पांना फोन केला तर लागला नाही. थांब तू काळजी करू नकोस, मी फोन करते त्यांना. आणि त्या श्रावणीला फोन करतात, पण आता तिचा फोन पण लागत नाही. त्या श्रावणीच्या पप्पांना पण फोन करतात, पण त्यांचा फोन पण लागत नाही. त्या दोन ते तीन वेळेला ट्राय करतात, पण फोन लागत नाही. कार्तिक कुठे गेले असतील ते? त्यांचे फोन पण लागत नाहीये. पण तू काळजी करू नकोस, आपण राघवला विचारूया. जा जाऊन आराम कर, जास्त विचार करू नकोस. कार्तिक त्याच्या रूममध्ये निघून जातो. बघूया पुढील भागात. सत्य श्रावणीला समजले तर ती कार्तिकला माफ करून पुन्हा घरी येईल का? आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.